नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो पुण्यभूमी जियेच्याच कामी, पडो देह माझा सदा ती नमी मी, पडो देह माझा सदा ती नमी मी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरूप योगेश्वर दुकळे. मी इयत्ता दुसरीत शिकतो. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील विराजमान असलेले मान्यवर, गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक व येथे उपस्थित सर्व गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय आणि त्यांना घडवणाऱ्या माँसाहेब जिजाऊ, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, देव दगडात नसून देव माणसात आहे असे म्हणणारे संत गाडगे बाबा, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली, तसेच या भारत मातेच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी ज्या ज्या महान क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, अशा सर्व क्रांतिकारकांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. आज 26 जानेवारी म्हणजेच आपल्या भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन. मित्रांनो, आपण 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झालो होतो खरं, पण आपण जातीभेद, धर्मभेद, लिंगभेद, अनिष्ट रूढी परंपरा, अन्याय, अत्याचार अशा कितीतरी वाईट गोष्टींच्या गुलामगिरीत अडकलेलो होतो. पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आपण 26 जानेवारी 1950 रोजी या भारतीय संविधानाच्या माध्यमातून मुक्त झालो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस रक्ताचं पाणी करून, रात्रीचा दिवस करून आपल्या भारताला जगातील सर्वात मोठी अशी राज्यघटना मिळवून दिली. त्यालाच आपण लोकशाही राज्य असे म्हणतो. ज्या दिवशी ही राज्यघटना आपल्या देशाला लागू झाली तो दिवस म्हणजे 26 जानेवारी. मित्रांनो, लोकशाही म्हणजे काय? तर लोकांनी लोकांसाठी, लोकांकडून, लोकांच्या भल्यासाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही होय. म्हणूनच भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व अधिकार तसेच अनेक कायदे बहाल केलेले आहेत. ते आपल्याला आपल्या जबाबदारीची आठवण करून देतात. म्हणून मी शेवटी एवढेच म्हणेन की नको राजेशाही, नको टोकशाही, नको राजेशाही, नको टोकशाही, संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही, संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही. म्हणून मला देशाच्या संविधानाचा अभिमान आहे. जय हिंद, जय संविधान, जय भारत. धन्यवाद.